तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत चिंदादेवी इंदापूर तालुक्यातील या गावामध्ये आणि इथे केळीच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहोत. आणि इथे शेतकऱ्यांना एक समस्या म्हणजे केळीच्या बागेमध्ये एक समस्या असते की केळीच्या फळावरील काळे डाग. तर मित्रांनो, केळी फळावरील काळे डागांसाठी आपण इथे एक उपाय सांगणार आहोत तुम्हाला. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा. आणि या शेतकऱ्यांना म्हणण्यापेक्षा हे स्वतः एक दुकानदार आहेत, यांनी सुद्धा हा प्रोडक्ट वापरलेला आणि त्यांना रिझल्ट कसा आलेला आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. तर चला, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सागर राघू व्यवहारी.
नाव काय तुमचं?
आपलं कोटलिंगनाथ कृषी सेवा या नावाने दुकान आहे.
हा, आणि Kitomax तुम्ही वापरलं होतं प्लॉटला, तर तुम्हाला समस्या सुरुवातीला काय होते प्लॉटमध्ये?
हो.
म्हणजे
अं, बघा, केळीवर येणारं बारीक बारीक डॉट असतात ती काळे डाग आणि फणीच्या आतमध्ये जे आपलं अं, आतल्या साईडला काळे स्पॉट जास्त प्रमाणात येतात.
हा, काळे स्पॉट, हा
त्याच्यात त्यासाठी आपण हे सजेशन केलं आणि आपण स्वतः पण आधी वापरून बघितलेलं आहे.
वापरून बघितलेला. तर तुम्हाला किटोमॅक्सचा रिझल्ट कसा वाटला?
आता बाजारात अ, अनेक कंपन्यांचे प्रोडक्ट आहेत, अनेक कंपन्यांचे अ, हे आहेत, पण Kitomax हा प्रोडक्ट असा आहे की त्याने अक्षरशः अ, डोळ्याला अक्षरशः दिसणारे रिझल्ट येतात आपल्याला.
हा
पहिली फवारणी आपण घेतली दीड मिलीने, दीड मिलीने घेतली त्यावेळेस आम्हाला पन्नास ते साठ टक्के रिझल्ट चांगला भेटला.
हा
आणि नंतर ना आपण एक अ, पा- एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये एक फवारणी घेतली, त्यावेळेस पण आपल्याला म्हणजे पूर्णपणे आता कव्हर झालेले आहेत डाग आपले.
हम्म कव्हर झालेलं पूर्ण.
आणि तुम्ही पाहू शकता आपला माल हार्वेस्टिंगला आलेला आहे.
हा,
अगदी चकाकी सुद्धा ह्याने एक नंबर अ, येत आहे साहेब, एक नंबर चकाकीला, ग्लेजिंगला ह्याला काय सुद्धा अडचण नाही.
एक नंबर. हा,
शेवटच्या सुरुवातीच्या स्टेज पासून शेवटच्या स्टेज पर्यंत कधीही आपण हा प्रोडक्ट वापरू शकतो.
वापरू शकतोय. तर शेतकरी मित्रांनो, हा Kitomax नावाने प्रोडक्ट येतो. हा प्रोडक्ट तुम्ही तुमच्या केळीमध्ये सुद्धा वापरून बघितला पाहिजे. आता हे स्वतः एक शेतकरी आहेत आणि स्वतः एक दुकानदारी आहेत, त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलं की याचे रिझल्ट अक्षरशः डोळ्याला दिसणारे आहेत. तर मित्रांनो, यांनी अनेक शेतकऱ्यांना दिलता. आता तुम्ही जसं बरेच शेतकरी आपल्या दुकानमध्ये येत असतील, तर शेतकऱ्यांना दिले, तर त्या शेतकऱ्यांना कसा प्रतिसाद कसा आला याच्याबद्दल?
आपण सुरुवातीला त्यांना कन्व्हिन्स करून देत होतो की बाबा आपण वापरून पहा.
हा हा
परत नंतर ना ते स्वतःहून सांगायला लागले की बाबा शेतकरी आम्हाला ही Kitomax पाहिजे.
Kitomax पाहिजे म्हणून.
हा, म्हणजे अतिशय मग त्यांना रिझल्ट अतिशय सुपर आणि रिपीट रिपीट कस्टमर आहे.
हा
आणि रिपीट केव्हा होतो माणूस, ज्यावेळेस क्वालिटी आणि आपल्याला रिझल्ट जर डोळ्याने दिसतो त्यावेळेसच माणूस रिपीट होतो.
हा तर शेतकरी मित्रांनो, हा प्रोडक्ट आधी सुरुवातीला आम्ही शेतकऱ्यांना जाऊन प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांना घ्यायला लावायचो, परंतु आता अशी परिस्थिती आहे की शेतकरी स्वतः येऊन हा प्रोडक्ट घेऊन जात आहेत आणि स्प्रे करत आहेत. आणि रिपीट रिपीट शेतकरी येणं म्हणजे कसं, जेव्हा एखाद्या प्रोडक्टची तुम्हाला क्वालिटी दिसते तेव्हा शेतकरी डबल डबल स्प्रे घेतो आणि चांगल्या पद्धतीचा रिझल्ट असेल तरच शेतकरी वापरतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा रिझल्ट तुम्ही किटोमॅक्सचा आज बघितला आणि असेच अजून आपण माहितीशीर व्हिडिओ देतोय. आणि तसेच जर इंदापूर इंदापूर चिंदादेवी या एरियामध्ये तुमचा प्लॉट असेल, तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही यांच्या कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊ शकताय बिंदास, तिथे तुम्हाला Kitomax भेटेल आणि हे तुम्ही वापरून पहा, शंभर टक्के याचे रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने आहेत. तर चला, मी तुम्हाला पुढे हा प्लॉट दाखवतो कशा पद्धतीने आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा तुम्ही घड बघू शकताय, हा आमच्या पाठीमागचा घड होता. आणि तसेच या बागेमध्ये तुम्ही बघू शकताय सध्या खूप चांगल्या पद्धतीची बाग यांनी आणलेली आहे. आणि झाडं सध्या तुम्ही <clears throat> वजन बघू शकताय की झाडं अक्षरशः पूर्णपणे एका साईडला पूर्ण झुकलेले दिसत आहेत तुम्हाला. आणि घड बघू शकताय, प्रत्येक घडाला क्वालिटी खूप चांगल्या पद्धतीचे आलेले. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा आपल्या अशाच माहितीशीर व्हिडिओसोबत. आणि तुम्हाला कोणती समस्या असेल तर तुम्ही आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकताय. तसेच आपण दुकानदारांचाही नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही बिंदास कॉल करू शकताय. तर चला, धन्यवाद.